नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सी टी टी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये जी घेण्यात येणार आहे त्या संदर्भात ह्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. बघा, सी टी टी एक्झाम ही आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजे रविवारच्या दिवशी घेण्यात येणार आहे. आता जी परीक्षा घेण्यात येणार आहे त्या संदर्भातले फॉर्म भरण्याची सुरुवात पण झालेली आहे, त्याची लास्ट डेट पण दिलेली आहे. म्हणजे फक्त त्यामध्ये एक्झाम सिटी संदर्भात खूप विद्यार्थ्यांना अडचणी त्या ठिकाणी उद्भवतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करायचं की एक्झाम फॉर्म भरून ठेवायचा, एक्झाम फॉर्म फी फक्त त्या ठिकाणी पेंडिंग ठेवायची, जेणेकरून तुम्हाला ऐन वेळेवर एक्झाम फॉर्म भरताना अडचणी त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. आणि त्यामध्ये बघा, परीक्षा ही मागच्या वेळेस ज्या पद्धतीने झाली होती, पेपर द्वितीय म्हणजे पेपर दुसरा हा मॉर्निंगला आहे आणि पेपर पहिला हा आफ्टरनूनला म्हणजे इव्हिनिंगला आहे. त्याची वेळ पण त्या ठिकाणी नमूद केलेली आहे, साडेनऊ, दुसरा पेपर साडेनऊ ते बारा आणि पहिला पेपर अडीच ते पाच ह्या दरम्यान होणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तो एक्झाम फॉर्म भरावा, जेणेकरून ऐन वेळेला त्या ठिकाणी अडचणी उद्भवणार नाही. संबंधित वेबसाईट जी दिलेली आहे, म्हणजे सी टी ई टीची जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवर जाऊन वेळोवेळी ज्या सूचना निर्गमित होतात त्या सूचना त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. बघा, त्यामध्ये आता त्यांनी ह्या ठिकाणी methods of submission of online application फॉर्ममध्ये असं दिलेलं आहे, स्टेप एक, स्टेप दोन, स्टेप तीन, स्टेप चार, स्टेप पाच आणि स्टेप सहा. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे, ऑन ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे, स्कॅन फोटोग्राफ, सिग्नेचर जी साईज दिलेली आहे त्या साईजमध्ये त्या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर पे एक्झामिनेशन फीज आणि प्रिंट कन्फर्मेशन पेज. परंतु ही सगळी प्रोसेस झाल्यानंतरसुद्धा सी टी एक्झामिनेशन त्या ठिकाणी येत नाही, तर त्याची काळजी पहिलेच आपण करण्यासाठी पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म हा भरायचा आहे आणि फक्त त्याची वाट बघायची. अजून येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी त्याचं काहीतरी नवीन नोटिफिकेशन येईल की सिटी संदर्भात काही तांत्रिक अडचणी होती अशा पद्धतीने. आता बघा, त्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरत असताना कॅटेगरी निहाय फीज दिलेले आहे. तर जनरल कॅटेगरीसाठी पेपर पहिला आणि दुसरा असेल तर एक हजार, बघा, त्या ठिकाणी पेपर एक असेल पहिला पेपर तर हजार आणि दो दोन पेपर असतील तर बाराशे. कॅटेगरी एस सी एस टीसाठी पहिला पेपर असेल तर पाचशे आणि दोघं पेपर असतील तर सहाशे रुपये. त्यानंतर बघा, हा जो कंटेंट आहे त्या कंटेंटमध्ये इत्यंभूत माहिती ही नमूद केलेली आहे, परंतु त्यामधील नेमके स्ट्रक्चर काय आहे एक्झामचं, T E T state level घेतली जाणारी आणि सेंट्रल लेवलनी जी एक्झाम घेतली जाते त्यामध्ये हा जमीन आसमानचा विद्यार्थी मित्रांनो फरक आहे. स्ट्रक्चर तसंच आहे, तीस मार्क मानसशास्त्र, तीस मार्क पहिल्या पेपरचं जे आपण विचार केला पहिल्या पेपरचा तर मानसशास्त्र तीस मार्क, मॅथमॅटिक्स गणित तीस मार्क, इन्व्हायरमेंट तीस मार्क, लँग्वेज फर्स्ट त्या ठिकाणी तीस मार्क, लँग्वेज सेकंड तीस मार्क. जे मराठी मीडियमचे विद्यार्थी आहेत किंवा जी मराठी पहिली लँग्वेज जे घेणार आहे ते विद्यार्थी दुसरी मेथड हिंदी घेऊ शकता किंवा इंग्रजी घेऊ शकता, हे लक्षात घ्या. ज्यांना असं वाटतंय की मला इंग्रजी खूप अवघड पेपर जातो तर त्यांनी हिंदी पण घेतली तरी त्या ठिकाणी चालेल म्हणून. आणि हे एकूण दीडशे मार्क. आता बघा, तसंच पेपर बघा ह्या ठिकाणी पहिल्या पेपरचे लँग्वेजसुद्धा दिलेलं आहे. तुम्ही जर पहिली मेथड मराठी घेतली पहिला पेपर तर त्याचा कोड आहे अकरा, दुसरी मेथड हिंदी घेतली त्याचा कोड दोन आहे. जर पहिला पेपर घेतला हिंदी तर त्याचा दोन कोड आहे आणि जर मराठी दुसरा घेतला तर अकरा आहे. पण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जर तुम्ही पहिला पेपर मराठी घेतला तर तो सोपा असतो, पेपर दुसरा थोडा त्या पद्धतीने अवघड विचारला जातो, म्हणून तुम्ही दोघं पेपरच्या संदर्भात हे योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा पेपर दुसरा, पेपर दुसऱ्या संदर्भातही तीस मार्क हे मानसशास्त्र, साठ मार्क हे मॅथमॅटिक्स आणि सोशल सायन्स किंवा ज्यांचा सोशल सायन्स आहे समाजशास्त्र त्यांचे साठ मार्क, लँग्वेज फर्स्ट तीस मार्क आणि लँग्वेज सेकंड तीस मार्क, असं दीडशे मार्काचा पेपर होणार आहे. एक लक्षात घ्या की पेपर हा पूर्णतः ग्रामरवर नसतो. मराठी पहिला पेपर असेल, दुसरा पेपर असेल, मानसशास्त्र असेल किंवा गणित विज्ञान असेल तर त्या मार्काची विभागणी झालेली आहे. म्हणजे सर मी तीसचे तीस ग्रामरचा अभ्यास करू का मार्काचा, तीसचे तीस मानसशास्त्र विचारलं जाईल का, तर तसं हा पेपर सी टी ई टी नसतो.
त्यामध्ये जी विभागणी झालेली असते ही पंधरा मार्क जर मराठीचा पेपर असेल तर तुमचे पॅराग्राफवर आधारित असतं, म्हणजे अनसीन पॅजे पॅराग्राफ जे आपण वाचलेलं नाही, जे विज्ञानाच्या संदर्भात असतील, पर्यावरणासंदर्भात असतील किंवा इतर, हे पंधरा मार्क त्याला दिलेले जातात. आणि पंधरा मार्क हे ॲप्लाइड बेस, समजा पहिलीच्या विद्यार्थ्यांना मराठी हा विषय वाचता येत नाही तर एक शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल, अशा पद्धतीने हे पंधरा मार्काचे पॅसेज आणि पंधरा मार्काचा ॲप्लिकेशन बेस, पंधरा मार्क अंडरस्टँडिंग आणि पंधरा mark applied base application base, हे अशा पद्धतीने विषयाची ही विभागणी झालेली असते. तसंच हिंदी घ्या, पंधरा मार्काचे अनसीन पॅसेज आणि पंधरा मार्क ॲप्लाइड बेस, म्हणजे जर त्यांना तो विषय समजत नाही किंवा त्या विषयाचा शिक्षक होण्यासाठी काय कराल, अशा पद्धतीने जे प्रश्न विचारले जातात हे ॲप्लिकेशन बेसचे असतात. इंग्रजी तसं घ्या, गणिताचा तसा घ्या, विज्ञान घ्या किंवा मानसशास्त्र घ्या. गणितामध्ये असा विचारलं जाईल की विद्यार्थ्यांना गणित किंवा आकडेमोड करताना ज्या अडचणी येतात त्या सोडवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल, तंत्रज्ञानाचा वापर कराल, चार्टचा वापर कराल, शैक्षणिक साहित्याचा वापर कराल, तर हे अशा पद्धतीने विभागणी झालेली असते. आता बघा त्यामध्ये बघा पेपर पहिला, आता बघा चाइल्ड डेव्हलपमेंट, त्यामध्ये तीस मार्क, एकूण तीस मार्काचा पेपर आहे. Child development primary school child हे पंध पंधरा मार्कासाठी आहे. म्हणजे पंधरा मार्कामध्ये काय विचारलं जाईल तुम्हाला, मानसशास्त्रासंदर्भातल्या संकल्पना विचारल्या जातील, जसे की पियाजीची थेरी, कोहलबर्गची थेरी, वायगोस्कीची थेरी, त्यानंतर मानसशास्त्रामध्ये इतर जे लँग्वेज आणि थॉट्स, मल्टीडायमेन्शनल किंवा गार्डनरची थेरी. म्हणजे मानसशास्त्राची उपपत्ती कशी झाली, तर विद्यार्थी हा कसा शिकतो इथपर्यंतची जी माहिती मानसशास्त्राच्या निगडीत, हे तुम्हाला पंधरा मार्कासाठी विचारलं जाईल. आलं लक्षात? त्यानंतर जे पाच मार्क आहेत हे पाच mark inclusive education, inclusive education म्हणजे समावेशक शिक्षण, म्हणजे अस्थिव्यंग विद्यार्थ्यांची समस्या, अस्थिव्यंगाचं त्या ठिकाणी स्थापना कधी झाली, अस्थिव्यंग विद्यार्थी कोणत्या ठिकाणी समाविष्ट केले जातात, म्हणजे जनरलचे विद्यार्थी आणि जे अंध अपंग म्हणजे त्याला आपण शब्द वापरतो अस्थिव्यंग, तर त्याचा समावेश आपण करतो का रेग्युलरच्या शाळेमध्ये, तर हे पाच मार्काला प्रश्न विचारले जातील.
आणि जे दहा मार्क आहेत, दहा मार्क बघा लर्निंग अँड पॅडागॉजी म्हणजे अध्यापनशास्त्रावरती पंधरा मार्क. मानसशास्त्राची सुरुवात कशी झाली तर त्यामध्ये उपपत्त्या कोणत्या आहेत हे पंधरा मार्काला, पाच मार्काला समावेशक शिक्षण आणि दहा मार्काला ॲप्लाइड बेस म्हणजेच मानसशास्त्रा विद्यार्थी वर्गामध्ये बसल्यानंतर हा हालचाली का करतो किंवा हालचालीवर नियंत्रण मिळवण्यासाठी एक शिक्षकांनी काय करणं गरजेचं आहे, तर हे दहा मार्कासाठी विचारलं जाईल. बघा तसंच तुम्हाला गणित, गणितामध्ये तीस प्रश्न हे गणिताचे आहेत, पंधरा मार्क हे तुमचे गणित जिओमेट्री असेल, नंबर असेल, सॉलिड अराउंड अस असेल, म मल्टिप्लिकेशन असेल, डिव्हिजन असेल, मेजरमेंट असेल, वेट असेल, वेळ म्हणजे गणितावर आधारित गणिताचे प्लस मायनस त्या संदर्भातील प्रश्न हे पंधरा मार्काचे विचारले जातील. त्यानंतर बघा गणितामध्ये पंधरा मार्क हे पेडागॉजीवरती आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा ही खूप संधी आहे तुमच्यासाठी. गणित विषय विद्यार्थ्यांना समजून सांगण्यासाठी शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल वरती पंधरा मार्क आहेत. म्हणजे जरी पंधरा मार्काचं तुमच्याकडून सुटलं, गणित जमलं नाही तरीसुद्धा पंधरा मार्कामध्ये तुम्हाला मार्क हे पैकीचे पैकी येऊ शकता. त्यानंतर इन्व्हायरमेंट परिसर अभ्यासामध्ये तीस मार्क परिसर अभ्यासासाठी आहे, पंधरा मार्क हे तुम्हाला परिसर अभ्यासासंदर्भात आहेत, म्हणजे त्याची स्थापना, एखादे धोरणे, त्यानंतर एखादी परिषदासंदर्भात हे परिसर अभ्यासामध्ये विचारलं जाईल. आणि पेडागॉजी इश्यू म्हणजे परिसर अभ्यास हा घटक किंवा परिसर संदर्भात जाणीवजागृती करण्यासाठी तुम्ही काय कराल संदर्भात प्र पंधरा प्रश्न हे विचारले जाणार आहेत. म्हणजे टी ई टीपेक्षा सी टी टी का सोपी असते तर त्यामध्ये अशा पद्धतीने गुणांची विभागणी केल्यामुळे सोपी जाते. पेपर दुसऱ्यामध्ये बा बघा आता लँग्वेजचा जो विषय आहे, लँग्वेजमध्ये लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन म्हणजे अंडरस्टँडिंगवरती पॅराग्राफवरती तुम्हाला पंधरा मार्काला विचारलं जाईल आणि ॲप्लिकेशन बेसवरती पंधरा असे तीस मार्काला लँग्वेज फर्स्ट तुम्ही मराठी घेतली किंवा हिंदी घेतली तर तुम्हाला पॅरेग्राफ पंधरा मार्काचे सोडवायचे आहेत. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, पंधरा मार्काचा पॅरेग्राफ आहे म्हणजे त्यामध्ये एक दोन प्रश्न हे व्याकरणावर असतात. सर्वचे सर्व पॅरेग्राफ असतो म्हणजे त्यामध्ये एक दोन प्रश्न फक्त एक दोन प्रश्न हे पॅराग्राफवरती असतात. समजा त्यामध्ये निसर्ग असा शब्द दिलेला आहे किंवा एखादी सौंदर्यता असा शब्द दिलेला आहे तर हा शब्द विशेषण आहे, क्रियापद आहे का वर्ब आहे, म्हणजे त्या ठिकाणी नाम आहे, विशेषण आहे, शब्दयोगी अवयव आहे असं विचारलं जातं. त्यानंतर पंधरा मार्क हे तुमचे ॲप्लाइड बेसवरती म्हणजे मराठी विषय समजून घेण्यासंदर्भात प्रश्न विचारले जातात.
त्यानंतर लँग्वेज सेकंड तुमची हिंदी असेल किंवा इंग्रजी असेल किंवा मराठी असू शकेल, त्यामध्ये पंधरा मार्क हे पॅराग्राफवरती विचारले जातात आणि पंधरा मार्क हे ॲप्लिकेशन बेस स्तरावर विचारले जातात, हे लक्षात घ्या. तर पेपर दोन बघा, पेपर दोनमध्ये पण तसंच दिलेलं आहे. पंधरा मार्क हे child development, elementary school child, म्हणजे त्यामध्ये बघा उपपत्ती ज्या दिलेल्या आहेत त्याच विद्यार्थी मित्रांनो करणं गरजेचं आहे. कोणतीही उपपत्ती बघायची नाही. कोणती दिली आहे? पियाजे, कोलबर्ग आणि वायगोस्की किंवा अनुवंश संदर्भात प्रश्न आहे. त्यानंतर मल्टीडायमेन्शनल इंटेलिजन्स संदर्भात आहे, जेंडर सोशल कन्स्ट्रक्शन संदर्भात प्रश्न आहे. तर हे मानसशास्त्राची उपपत्ती का आली, कशासाठी आली, कोणी केली, साधक अभिसंधानचा कोणासाठी आहे, अभिजात अभिसंधान कोणासाठी आहे, त्यावर पंधरा प्रश्न विचारले जातील. पाच मार्क हे तुमच्या समावेशक शिक्षणासंदर्भात असतील आणि दहा मार्क हे तुमचे ॲप्लाइड बेस म्हणजे साधक अभिसंधान उपपत्तीमुळे विद्यार्थ्यांमध्ये कोणता बदल घडून आलेला आहे असे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर गणितामध्ये बघा, गणिताचे साठ प्रश्न, त्यामध्ये मॅथमॅटिक्स कंटेंटवर वीस प्रश्न म्हणजे नंबर सिस्टम, अल्जेब्रा, जिओमेट्रीवरती हे तुम्हाला वीस प्रश्न. त्यानंतर पेडागॉजी इश्यू म्हणजे ॲप्लाइड बेसवरती दहा प्रश्न. त्यानंतर सायन्सचे तीस प्रश्न, त्यामध्ये वीस प्रश्न जे आहेत ते content, food, material, the world and the living, moving things, people and ideas, how thing work आणि पेडागॉजीवरती दहा प्रश्न. जरी आपल्याला विज्ञानाचे प्रश्न, गणिताचे प्रश्न, परिसर अभ्यासाचे प्रश्न, मानसशास्त्राचे प्रश्न, उपपत्ती असेल किंवा आकडेमोड संदर्भात जमले नाही तर ॲप्लाइड बेसचे उत्तर आपण देऊ शकतो. हा एक आत्मविश्वास घेऊन तुम्हाला पेपरला जायचं आहे आणि आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी प्रश्न टाकणार आहोत. बघा आता समाजशास्त्र जे आर्ट्स फॅकल्टीचे आहे, साठ मार्काचा पेपर राहील. चाळीस क्वेश्चन्स हे हिस्ट्री ह्या विषयासंदर्भात राहील. मग त्यामध्ये इतिहासाची सुरुवात कधी झाली, मध्ययुगीन इतिहास काय, आधुनिक इतिहास काय, प्राचीन इतिहास काय, किंवा त्यामध्ये जे वेगवेगळे राजे महाराजे संस्थान असतील त्या संदर्भात प्रश्न विचारले जातील. त्यामध्ये भूगोलाची संकल्पना, त्यामध्ये वॉटर, ग्लोब, अर्थ, पृथ्वी, परिभ्रमण म्हणजे काय, परिवलन म्हणजे काय, त्याच्यामध्ये शेती संदर्भात प्रश्न हे विचारले जातील. त्यानंतर सम पॉलिटिकल सायन्स संदर्भात डायव्हर्सिटी, गव्हर्नमेंटचे वेगवेगळे स्कीम्स आहेत, डेमोक्रेसी लोकशाही संदर्भात किंवा मल्टीमीडिया म्हणजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमासंदर्भात प्रश्न हे विचारले जातील. त्यानंतर राज्यघटना असेल, ज्युडिशरी असेल, हे तुम्हाला चाळीस मार्काचे प्रश्न. आलं लक्षात? चाळीस मार्काचे प्रश्न समाजशास्त्रामध्ये कोणत्या बेसवर विचारले जातील? इतिहासाची स्थापना, मध्ययुगीन इतिहास, काय इतिहास, त्यानंतर ते इतिहासामधील वेगवेगळे मोहनजोदडो असेल, त्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळे जे सिंधू संस्कृती असेल, भूगोलामधील परिवलन, परिभ्रमण, ओझोनचा थरासंदर्भात आणि राज्यघटनेसंदर्भात पण प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातील. आणि बघा, वीस प्रश्न हे तुम्हाला पॅडागॉजिकल इश्यू संदर्भात विचारले जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला ही एक ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही हे वीस प्रश्न आणि तिकडचे चाळीसपैकी काही जे तुम्हाला आले ते तुम्ही पास होऊ शकता. तर लँग्वेज फर्स्ट बघा, लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन म्हणजे तुम्हाला पॅरेग्राफ हे पंधरा मार्काचे रीडिंग आणि बघा त्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला साक्षरता संदर्भात, एखाद्या वैज्ञानिक संदर्भात, नॅरेटिव्ह संदर्भात हे पॅरेग्राफ विचारले जातील. आणि पॅरेग्राफ पंधरा मार्काचे म्हणजे एक दोन प्रश्न हे व्याकरणावर राहणार आहेत. आणि पंधरा मार्काचं हे तुमचं ॲप्लाइड बेसवर आधारित असणार आहेत. बघा, आता समजा एक उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, I T as a tool म्हणजे त्या ठिकाणी एक I T as a tool हे विद्यार्थ्यांना उपयोगाचं आहे का? एक शिक्षक म्हणून त्याचा उपयोग करताना विद्यार्थ्यांचा कोणता विकास घडून येईल का विकास घडूनच येणार नाही, असे प्रश्न हे तुम्हाला ॲप्लाइड बेस म्हणजे पेडागॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंट संदर्भात विचारले जातील. त्यानंतर लँग्वेज सेकंडमध्ये हे तुम्ही हिंदी घ्या, मराठी घ्या, पहिली घ्या किंवा दुसरी घ्या, अशी मेथड तुम्हाला घेता येऊ शकते. पण बघा, पंधरा मार्क हे तुम्हाला कॉम्प्रिहेन्शन म्हणजे पॅसेजवरती आणि पंधरा प्रश्न हे पेडागॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंट संदर्भात हे विचारले जातात. तुम्हाला पुस्तक रेफर कोणतं करायचं तर तुम्ही एन सी आर टीचं सहावी, सातवी, आठवीचं किंवा पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीचं त्या ठिकाणी रेफर करू शकता. पण एकदा का आपल्याला अभ्यासक्रम लक्षात आला का आपण सहजरित्या त्याचं उत्तर आपल्याला देता येतात. प्रथमतः पॅराग्राफ समजून घ्या, प्रथमतः तुम्ही अभ्यासक्रम समजून घ्या, नंतर पेपरची तयारी करा, जेणेकरून तुम्हाला आत्मविश्वास हा वाढणार आहे. आणि वेळोवेळी आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व संकल्पना हे बघणार आहोत, पी डी एफ पण टाकणार आहोत आणि यूट्यूबला पण माहिती देणार आहोत. धन्यवाद.